नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे नागाव या ठिकाणी. आमचे घरचे कुलदैवत आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी आमची भोजनची संपूर्ण फॅमिली येणार आहे आणि सगळे तुम्हाला बघायला मिळेल की मी कायम माझ्या व्हिडिओ बघता आणि त्यावेळी शाळेतले असतात. आता तो माझा पूर्ण फॅमिली यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि एकेकाची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे की कोण इथे माझ्या फॅमिलीमध्ये आलेलं आहे ते सगळं.
हे बाबा सगळ्यात मोठा माझा भाव.
कळलं कोण कोण आहे?
आई येतात ना?
आई आई तू पण ये. येतोय.
आई या.
नाही येत, महेश दादा.
आई ये मला ताई.
खालचे पण बटणं दाब, सगळे दाब खालचे बटणं.
साऱ्यांचा फोटो घेतो, तुमचं नाही घेतो या. मी इथं बोलवा.
त्या साईडला आणि ह्या साईडला चांगलं आहे.
अगं असं चांगला आहे इकडे फोटो ताई, इकडे पण हे येईल ना.
त्या साईडला जरा हे होतं, त्या साईडला चांगलं होतं.
म्हणून मी ऑर्डर दिली जेवणाची. आपल्या पाठीमागे दग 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 दग.
आई असं इकडे फोटो काढते.
आता मी आहे नागाव ठिकाणी आणि तुम्हाला मी ओळख करून देतो कोण कोण आहे ते माझ्या बाजूला. हा माझा सक्का भाऊ आणि हा इकडे हा आत्याचा मुलगा, ही विनया आणि ह्या ठिकाणी ही माझी भाची आहे, पण तरी यूट्यूब यायचं नाही आहे म्हणून तिथं हे करते सध्या.
आणि हा माग महेश भोईर, मयूर भोईरचा ब्लॉगर.
सांगितला मी त्याला. या ठिकाणी आहे माझी ही मोठी आत्या आणि हा ताई ही आहे माझी आत्याची मुलगी, 3 नंबर आत्याची माझी आहे तिची ही 3 नंबर मुलगी रंजिका. हा, बरोबर. आणि खाली कर. हां, ही मोठ्या काकाची मोठी मुलगी म्हणजे आमच्या साहेबांची मोठी ताई माझी ही इथे आहे मनीषा ताई. हे माझे भाऊजी, थांब, हा इथे मिस्टर ते भाऊजीच आहे. आणि या ठिकाणी आहे माझी मोठी काकी. एकदा तुम्हाला ओळख करून देतो, माझी फॅमिली किती मोठी आहे तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी आहे माझी ही आत्या, बारकी आत्या माझी. तिचा हा पाठी मुलगा आहे तो दिसतो तो आई म्हणजे माझी लास्ट नंबर आहे आत्या माझी, ही या ठिकाणी आहे. एकेकाची तुम्हाला ओळख करून देणार आहे की माझी फॅमिली किती मोठी आहे, तुम्हाला आज बघायला मिळेल. नमस्कार. हा आता कोण आला आहे तर हा माझा पुतण्या आहे.
आणि हा
हा माझा काका आहे हा. फेकून फेकून फॉलो करा तुम्ही.
आणि तुम्ही पोरांनी सगळ्यांनी वाढायला यायचं आता.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा, आणखीन काही करू नका.
हो हो.
जेवून नाही जेवली ती बस.
आणि या ठिकाणी आहे माझी ताई, आत्याची मुलगी. मागे बघितलं ना, तिची ही 4 नंबर मुलगी, पहिले ही पुण्याला असते. आणि हा तिचा छोटा बेबी. हाय कर, हाय. तिकडे हाय कर, हाय.
जय श्रीकृष्ण कर, जय श्रीकृष्ण.
हे बघ, टॅलेंट बघ काय त्याला आणि
जय श्री
हो, नाही नाही नाही.
इंट्रो नीट दे. आत्या. हा, असं बोल. सो हे गाईस, दबाके सबस्क्राईब करो, लाईक करो, कमेंट करो.
उचल, अरे लाव, उचल, काय बोलताय?
हो.
बैसविला भक्ती भावाने तिची पूजा.
भक्ती भावाने.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवास. तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवास. तुझ्यासाठी मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनवितो राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवितो राधा, शरण आले तुला गोविंदा.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना.
मेंढे.
बोला कुलस्वामी अंबा भवानी माते की जय.
बरं, आपल्याला जेवणाची तयारी करा. चहा बी नको.